तसं करू नये, पण नवऱ्यानं काय करावं आणि नवऱ्यानं काय करू नये हे कुणी कुणाला सांगितलेलं नाही, शिकवलेलं नाही. सगळी बंधनं कुणाला दिलेली आहेत? पत्नीला. बरोबर? मला सांगा महिला वर्ग, आपण भांगामध्ये लग्न झाल्याच्या नंतर कुंकू भरतो, कुणाच्या नावचे? हा, मागच्या तुम्ही माझ्या नावाचं भरता का माय? बोला की. हा, भांगामध्ये जे कुंकू भरतो कुणाच्या नावचं? नवऱ्याच्या नावचं. पायात जोडवं घालतो कुणाच्या नावचं? गळ्यात मंगळसूत्र कुणाच्या नावचं? साज शृंगार करतोय कुणाच्या नावचा? उपवास करतो कुणाच्या नावचे? एवढं करून पाया पडतो. पाया पडल्यानंतर आपल्याला आशीर्वाद काय मिळतो? सौभाग्यवती भव. आयुष्य कुणाचं वाढायलंय? नवऱ्याचं, साहेबाचं. एवढं आपल्याकडं त्याच्याकडे 9 महिने 9 दिवस ज्या बाळाला पोटामध्ये ठेवून जन्म देतो त्याच्या मागं नाव कुणाचं? नवऱ्याचं. इकडं आई त्याची शी धू धू परेशान आणि सगळेजण, आणि आई त्रास सहन करून परेशान. सीझर झालं तर किती त्रास आहे मरत, बरोबर? पुन्हा सीझर नाही झालं तरी सुद्धा एका बाळंतपणामध्ये किती त्रास होतो हे आईचं आईला कळतं. एवढा त्रास सहन करून एक महिला बाळाला जन्म देते. पत्नी एवढा आपल्या पतीसाठी करते. बरं, लग्नाच्या आधी मुलीच्या मागं कुणाचं नाव असतं? वडिलांचं. आणि लग्नाच्या नंतर कुणाचं होतं? नवऱ्याचं. याचं कारण काय? लग्नाच्या आधी एक मुलगी आपल्या बापावर खूप विश्वास करते, तिच्या मागं तिच्या बापाचं नाव आहे, पण स्वतःच्या बापाचं नाव बदलून ती नवऱ्याचं जर नाव लावत असेल, त्या मुलीचा त्या नवऱ्यावर विश्वास किती असेल लक्षात घ्या. आणि एवढा विश्वास ठेवून एक मुलगी तिचे आई वडील सोडले, तिचं घरदार सोडलं, तिचे माता पिता सोडले, तिची स्वप्न सोडली, तिचा सगळा आनंद सोडला आणि सगळं सोडून ती कुणाच्या घरी येते? एका पुरुषा, फक्त तुमच्या एकासाठी तुमच्या घरी येते. म्हणून एक जर स्त्री बघा, एक स्त्री आपल्या पतीसाठी तिचं घर सोडते, तिचा आनंद, तिचं सर्वस्व, तिचे मायबाप सोडते, पण एका पुरुषाला आपल्या पत्नीसाठी एक साधारण गुटक्याची पुडी सुद्धा सोडणं होतंय का? नाही. बरेच जण म्हणतात जाऊ द्या ना ताई, कुठं सोडायचे, ते बिचाऱ्या उपास धरू धरू मरायल्या, आपण पुड्यान दारू पिऊ पिऊ मरायलोय, बरोबर ना? म्हणून आपली पत्नी आपल्यासाठी एवढं सारं करते, तिला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही हो. पत्नीला फक्त तुमच्याकडून एवढी अपेक्षा आहे आणि तुम्ही ते पूर्णत्वाला नेणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे, बरं का. जसे शास्त्रानं पत्नीसाठी नियम सांगितले, प्रथम नियम हे पुरुषासाठी आहे. तुम्ही तिला एकटे तुमच्या स्वतःच्या भरोश्यावर घेऊन आले तर तिचा